नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्य कथा मराठी चॅनलवरती मी आपल्याला सध्या श्रीकांत सिनकर यांनी लिहिलेली एक थरारक पोलीस तपास कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे ब्रिच कॅन्डी मर्डर केस. या कथेचा पुढील तिसरा भाग. जयकर जीपने भोईवाड्यास जाण्यास निघाले. त्यांच्याबरोबर कामत आणि दोन शिपाई पण होतेच. या सर्वांच्या अंगात साधेच घरगुती कपडे होते. जयकर स्वतः जीप चालवत होते. त्यांच्या शेजारी कामत बसले होते आणि मागे दोन शिपाई बसले होते. जयकरांच्या मनात काहीतरी वेगळे विचार होते, तर कामतांच्या मनात काही निराळेच विचार चालले होते. सर, कामत म्हणाले, एखादा माणूस आत्महत्या करतो त्यामागे मुख्य कारण म्हणजे तो कर्जबाजारी तरी असतो किंवा त्याचा प्रेमभंग तरी झालेला असतो किंवा त्याला आपल्या बायकोचा काहीतरी संशय आलेला असतो. मी काल रात्री त्या दृष्टीने पण चौकशी केली होती, पण नारायण कर्जबाजारी नव्हता किंवा त्याची बायकोही वाईट चालीची नाही. तिचे आणि नारायणचे संबंध चांगलेच आहेत. त्याने आत्महत्या. कामत कामतांना पूर्ण बोलू न देता जयकर पुढे म्हणाले, तुम्ही अजून आत्महत्येचा विचार करत आहात? मी नारायणचा मृत्यू म्हणजे आता अपघात किंवा आत्महत्या मानत नाही. मला या प्रकरणात आता खुनाचा वास येतोय. आ सर? कामत एकदम आश्चर्यचकित होऊन म्हणाले. होय कामत. एवढं बोलून जयकरांनी त्यांचे भोईवाडा पोलिसांबरोबर फोनवर झालेलं संभाषण कामतांना सांगितलं आणि ते पुढे म्हणाले, 4 तारखेला सकाळी जयराम सावित्रीबरोबर आपल्या पोलीस स्टेशनवर आला होता, पण 3 तारखेला रात्री तो घरी नव्हता. 4 तारखेला पहाटे 4 वाजता तुम्हाला नारायणचं प्रेत मिळालं आहे, हे लक्षात ठेवा. एक्सक्यूज मी सर, कामत अदबीने म्हणाले. म्हणजे जयरामने नारायणला टिक-20 पाजलं असं तुम्हाला वाटतं का? असं मी आता ठामपणेच म्हणू शकणार नाही कामत. या गोष्टी आपल्या पुढील तपासात समजतील. तूर्त आपल्या समोर प्रश्न एवढाच आहे की 3 तारखेची सबंध रात्र आणि 4 तारखेच्या पहाटे हा जयराम कुठे होता? जयकरांनी आपली जीप जेरबाई वाडिया रोडच्या कोपऱ्यावर थांबवली आणि ते जीपमधून खाली उतरले. या रोडवर थोडीफार चौकशी करताच त्यांना जयराम राहत असलेली लल्लू मॅन्शन ही बिल्डिंग सापडली. जयकर आणखी थोड्या वेळात जयरामच्या खोलीबाहेर येऊन उभे राहिले. खोलीत जयरामची बायको रामप्यारी तांदूळ निवडत होती. आपल्या घराबाहेर 3-4 माणसांना पाहताच ती भांबावली आणि प्रश्नार्थक मुद्रेने जयकरांकडे पाहू लागली. जयकर अत्यंत गोड आवाजात म्हणाले, आम्ही भोईवाडा पोलीस स्टेशनमधून आलो आहोत. आम्हाला तुझ्या नवऱ्याची चौकशी करायची. तुझा नवरा सापडला का? घरी आला का?
हे पोलीसवाले आपल्या नवऱ्याची चौकशी करण्यासाठी आले समजताच रामप्यारीला बराचसा धीर आला आणि ती म्हणाली, हे तर काल सकाळीच घरी आले. किती वाजता? 7 वाजता. मी तुमच्या पोलीस स्टेशनवर तक्रार देऊन आले आणि थोड्या वेळात हे पण आले. बरं झालं, म्हणजे आता आम्हाला शोधायला नको. बोलता बोलता जयकरांनी खोलीभर नजर फिरवली. खोलीत भिंतीवर जयराम आणि रामप्यारी यांचा दोघांचा फोटो लावला होता. फोटो पाहताच आपल्या मनातील जयरामची ही खोली आहे याबद्दल जयकरांची खात्री झाली. त्यांनी सहज रामप्यारीस विचारलं, तुझा नवरा रात्रभर कुठे गेला होता? ते रात्री जोगेश्वरीला गेले होते. जोगेश्वरीला मजासवाडीत आमचे रिश्तेवाले राहतात, त्यांच्याकडे गेले होते आणि रात्री ते तिथेच राहिले. ही नवीन माहिती समजताच जयकरांनी गप्पांच्या नादात जयरामच्या रिश्तेदाराचं नाव काढून घेतलं आणि त्याच्या रिश्तेदाराचं नाव होतं रामप्रसाद दुबे. हा रामप्रसाद मजासवाडीत मधल्या पाखाडीत राहतो अशी माहिती बोलता बोलता रामप्यारीने दिली. पण तू पोलिसांकडे तक्रार दिली आहेस असं तू त्याला सांगितलं नाहीस? सांगितलं ना, पण ते म्हणाले मी पोलीस स्टेशनवर जाऊन तक्रार काढून टाकतो. जयकर समजून चुकले की जयराम भोईवाडा पोलीस स्टेशनात तक्रार काढून घेण्यासाठी गेलाच नाही, कारण तो जर पोलीस स्टेशनात गेला असता तर त्याचं नाव पोलीस नोटीसमध्ये आलंच नसतं. म्हणजे जयराम भोईवाडा पोलीस स्टेशनला गेलेला नव्हता. बरं, काल सकाळी घरी आल्यानंतर तो पुन्हा कधी घरी आला? आदल्या दिवशी दुपारी कामत जयरामला बरोबर घेऊन जे.जे. हॉस्पिटलात गेले होते आणि तिथून त्यांनी जयरामला नारायणच्या घरी पाठवले होते. हे जयकरांना माहिती होते आणि म्हणूनच रामप्यारी काय सांगते ते ऐकायला जयकर उत्सुक होते. ते काल रात्रीच घरी आले, पण रात्री खूप उशिरा आले. का, कुठे गेला होता तो? ते काही बोलले नाहीत त्याबद्दल. काहीच बोलला नाही? जयकर रामप्यारीकडे रोखून पाहत म्हणाले. नाही, काहीच नाही बोलले. जयकरांनी समाधानाचा सुस्कारा सोडला. आता तर जयरामबद्दल त्यांच्या मनात संशय अधिक वाढला. रामप्यारीचा निरोप घेऊन ते जेव्हा खाली रस्त्यावर आले तेव्हा कामतांना म्हणाले, कामत, आपला धनी मेलाय असं जयरामने आपल्या बायकोला सांगितलं नाही. असा कोणीतरी माणूस असेल का की जो आपला मालक मेल्याचं बायकोला सांगणार नाही? करेक्ट सर, कामत आदराने म्हणाले. जयकर स्वतःशीच हसले आणि जीपमध्ये बसले. जीप चालू करताना जयकरांनी सहज म्हणून जयरामच्या खोलीकडे पाहिले. त्या चाळीच्या गॅलरीत रामप्यारी उभी होती. त्या गरीब बिचाऱ्या स्त्रीनं प्रामाणिकपणे जयकरांना खरीखुरी माहिती पुरवली होती. पोलीस आपल्या नवऱ्याला शोधण्यासाठी किती मेहनत घेत आहेत असा विचार त्या भोळ्या बाबड्या स्त्रीच्या मनात आला असेल. पण अत्यंत गोड बोलून गावदेवी पोलीस स्टेशनचे इन्स्पेक्टर जयकर आपल्या नवऱ्याविरुद्ध कोणती माहिती आपल्याकडून काढून घेत आहेत याची त्या बिचारीला काहीच कल्पना नव्हती. मजासवाडीच्या रोखानं निघालेल्या जयकरांच्या जीपकारकडे पाहत रामप्यारी बराच वेळ गॅलरीत उभी होती.
जयकर आपल्या पार्टीसह मजासवाडीत आले तेव्हा दुपारचा 1 वाजून गेला होता. मजासवाडीमधल्या पाखाडीत रामप्रसाद दुबे राहत होता अशी माहिती खुद्द रामप्यारीने दिली होती. मात्र या मधल्या पाखाडीत कोणी धडपणे रामप्रसादचा पत्ता सांगण्यास तयार नव्हता. कोणाकडे चौकशी करताच हमको मालूम नाही हे एकच उत्तर जयकरांना वारंवार ऐकवावे लागले. अखेर होना करता एक भला माणूस जयकरांना सापडला आणि त्याने रामप्रसाद दुबेचं गोठा वजा झोपडी असलेलं एक अस्ताव्यस्त घर जयकरांना दाखवलं. हा रामप्रसाद भैया दुधाचा धंदा करीत होता. आपल्या दारात पोलीस पाहताच रामप्रसाद एकदम चकित झाला. साध्या वेशातील पोलीस पार्टी जणू काही सबंध मजासवाडी ओळखत होती. रामप्रसाद झटकन पुढे झाला आणि जयकर काही बोलण्यापूर्वी तो मोठ्या आजीजीने म्हणाला, साहब हमने तो कुछ गुन्हा नहीं किया. रामप्रसादच्या भोळ्या स्वभावाचं जयकरांना हसू आल्याखेरीज राहिलं नाही. त्यांनी एक वेगळाच पवित्रा घेतला. ते रामप्रसादला म्हणाले, रामप्रसाद, तुझा रिश्तेदार जयराम बद्रीप्रसाद कालपासून बेपत्ता आहे. त्याच्या बायकोनं आमच्याकडे तक्रार नोंदवली आहे. आम्हाला अशी बातमी मिळाली आहे की काल रात्री तो तुझ्याकडे आला होता. आला होता ना रात्री? रामप्रसाद जयकरांचं बोलणं ऐकत राहिला. हे काही तो जणू नवेच काहीतरी ऐकत होता असे भाव त्याच्या चेहऱ्यावर होते. रामप्रसाद जयकरांचं बोलणं ऐकून घाईघाईने म्हणाला, जयराम काल रात्री माझ्या घरी आला होता? नाही साहेब, कोणीतरी तुम्हाला खोटी माहिती दिली आहे. गेल्या 2-3 महिन्यात जयराम माझ्याकडे आलाच नाही. मी शपथ घेऊन सांगतो साहेब, तो काल रात्री माझ्याकडे आला होता हे तुम्हाला कोणी सांगितलं? जयकरांनी एक क्षण रामप्रसादकडे रोखून पाहिलं आणि नंतर त्याच्या नजरेला नजर मिळवीत ते शांतपणे म्हणाले, काल रात्री मी झोपायला रामप्रसादकडे होतो असं खुद्द. काय? रामप्रसाद थक्क होऊन ओरडला. तसं जयकर पुन्हा शांतपणे म्हणाले, हे बघ रामप्रसाद, आज सकाळी आम्ही जयरामला चोरीच्या संबंधात अटक केली आहे. तोच मला म्हणाला की काल रात्री झोपायला रामप्रसादच्या घरी होतो. बोल, खरा काय प्रकार आहे तो? काल रात्री तो तुमच्याकडे झोपायला होता की नाही? जयकरांनी आपला स्वर थोडासा वाढवला, पण रामप्रसादवर त्याचा काही परिणाम झाला नाही. तो ठामपणे म्हणाला, खोटं, साफ खोटं. जयराम खोटं बोलतोय साहेब. तुम्ही त्याला माझ्यासमोर विचारा, मी त्याचं चपलेने तोंड फोडीन. साहेब, मला यात विनाकारण गुंतवू नका. जयराम खोटं बोलतोय. तू हे जयराम समोर सांगशील? एकदा नाही साहेब, 100 वेळा सांगीन. काल रात्री जयराम माझ्याकडे झोपायला नव्हता. जयकरांच्या चेहऱ्यावर समाधानाची स्मित रेषा झळकली. ते प्रसन्नपणे म्हणाले, कामत, याला आपल्याबरोबर घ्या. रामप्रसादला बरोबर घेऊन पोलीस पार्टी जीपमध्ये बसली आणि जयकरांनी आपली जीप सुरू केली. त्यांना आता सावित्रीला भेटायचं होतं. नारायणची अंत्ययात्रा संपवून सारी मंडळी माघारी परतली असतील. शिवाय सावित्रीच्या घरात तिच्या नातेवाईकांशिवाय दुसरं कोणी असणार नाही याची खात्री जयकरांना वाटत होती.
सावित्रीला विचारण्याच्या प्रश्नांची उजळणी मनातल्या मनात करत जयकर नाना चौकात निघाले होते. संध्याकाळी 5 वाजता जयकरांची जीप मेहतावाडी बाहेर येऊन उभी राहिली. जीपमध्ये बसलेला रामप्रसाद मनातल्या मनात हबकला होता, परंतु तो काहीच बोलत नव्हता. त्याला इतर शिपायांसमवेत जीपमध्येच बसवून जयकर आणि कामत नारायणच्या खोलीवर आले. नारायणच्या खोलीत 4-5 बायका आणि 2 पुरुष बसले होते. सावित्री एका कोपऱ्यात भकासपणे बसली होती. तिची दोन्ही मुलं खोलीतच गुडघ्यामध्ये डोकं खुपसून बसले होते. जयकरांना पाहता सावित्रीनं आपला पदर डोळ्याला लावला. या एकंदर प्रकारानं तिचे डोळे पाण्यानं वारंवार भरून येत होते. सावित्री रडू लागताच तिची दोन्ही मुलं रडू लागले. जयकर क्षणभर सुन्न झाले. सावित्रीला धीर देत जयकर शांतपणे म्हणाले, बाई, जे होऊ नये ते झालंय. आता त्याला काही इलाज नाही. ज्यानं हा अपघात केला आहे त्या टॅक्सी ड्रायव्हरला आम्ही लवकरच पकडू. परंतु त्यापूर्वी मला नारायणचं ड्रायव्हिंग लायसन्स आणि तुमच्या टॅक्सीचं RTOची कागदपत्र पाहिजे आहेत. मला जरा ती कागदपत्र दाखवाल का? लायसन्स तर त्यांच्या खिशातच असायचं आणि गाडीची कागदपत्र टॅक्सीतच असतात. टॅक्सीत प्लॅस्टिकची एक पिशवी आहे, त्या पिशवीत कागदपत्र आहेत. ठीक आहे बाई, आम्हाला तुमचा जबाब घ्यायचा आहे, पण त्यासाठी मी तुम्हाला नंतर येऊन भेटीन. जयकर आणि कामत खाली रस्त्यावर आले. खाली नारायणची टॅक्सी उभी होती. कामत ताबडतोब टॅक्सीत प्लास्टिकची पिशवी शोधू लागले. शोध घेऊनही त्यांना पिशवी सापडली नाही. तसे जयकर म्हणाले, मला कल्पना होतीच की टॅक्सीत आपल्याला कागदपत्र सापडणार नाही. चला आता. कामत ऐकतच राहिले. जयकरांच्या बोलण्याचा अर्थ त्यांना समजत नव्हता, पण ते काही बोलले नाहीत. जयकर आता आपल्या पोलीस स्टेशनवर जाण्यास निघाले. जयकर जेव्हा पोलीस स्टेशनात पोहोचले तेव्हा जयराम बाहेरच्या बाकावर बसला होता. जयकरांना पाहताच जयरामने उठून त्यांना सलाम केला. तसे जयकर त्याला म्हणाले, अरे तू कधी आलास जयराम? जरा बस थोडा वेळ, कामत साहेबांना तुझा जबाब घ्यायचा आहे. जयराम काय बोलतो हे न ऐकता जयकर आपल्या केबिनमध्ये शिरले आणि कामत चार्ज रूममध्ये शिरले. पोलीस स्टेशनात येण्यापूर्वी जयकरांनी एक विशेष गोष्ट केली होती, ती म्हणजे त्यांनी रामप्रसादला पोलीस स्टेशनात आणलेच नाही. रामप्रसादला पोलीस स्टेशनच्या पाठच्या बाजूने पोलीस स्टेशनात आणून एन्क्वायरी रूममध्ये आणून बसून ठेवा असं त्यांनी आपल्या सहाय्यक शिपायांना सांगून ठेवलं. पोलीस स्टेशनच्या दारात जयराम समोर जीपमधून जयकर आणि कामत हे दोघेच खाली उतरले. जयकर केबिनमध्ये शिरले आणि रायारामला चहा आणायचं सांगून त्यांनी वॉश बेसिनमध्ये तोंड धुतलं आणि आपल्या खुर्चीत ते येऊन बसले. आता त्यांना बरंचसं बरं वाटत होतं.
जयकर खुर्चीत बसताना बसता तोच नारायणच्या अंत्ययात्रेबरोबर स्मशानात गेलेला सर्वेलन्स स्टाफचा एक शिपाई जयकरांच्या केबिनमध्ये शिरला आणि जयकरांना सॅल्यूट करत तो मोठ्या अदबीने उभा राहिला. या शिपायाने फार मोठी कामगिरी बजावली होती. स्मशानात नारायणची चिता भडकलेली असताना अंत्ययात्रेत सामील झालेली मंडळी स्मशानातच घोळक्याने उभी राहून नारायणबद्दल चर्चा करत होती. या मंडळीत सूरज प्रसाद भैया पण उभा होता. या सूरज प्रसादचे नाना चौकाच्या नाक्यावर महाराष्ट्र चना भांडार हे दुकान होते. या दुकानापासून नारायणची मेहतावाडी अवघ्या 3-4 मिनिटाच्या अंतरावर होते. सूरज प्रसाद आपल्या भोवती उभे असलेल्या लोकांना सांगत होता, एकेकाचं नशीब असतं हा. 3 तारखेला रात्री मी नारायणला शेवटचा पाहिला. जयराम माझ्या दुकानाबाहेर चणे खात उभा होता. तेवढ्यात नारायण टॅक्सी घेऊन आला आणि त्याच्या टॅक्सीतूनच जयराम निघून गेला. नारायणचं मला झालेलं आहे शेवटचं दर्शन. सूरज प्रसादचं बोलणं ऐकून सर्वेलन्स स्टाफचा शिपाई चमकला. त्यानं हे बोलणं आपल्या मनात बिंबवून ठेवलं आणि अंत्ययात्रा संपल्यावर जयरामला बरोबर घेऊन तो आपल्या पोलीस स्टेशनात आला. यावेळी साहेबांना तुझं स्टेटमेंट घ्यायचं आहे एवढं त्यानं जयरामला सांगितलं होतं. या नव्या माहितीमुळे जयकर अधिक खुश झाले. त्यांनी सूरज प्रसादला ताबडतोब घेऊन येण्यास त्या शिपायाला सांगितले आणि आपल्या केबिन बाहेर बसलेल्या जयरामला आतल्या खोलीत नेऊन बसवण्यास सांगितले. सूरज प्रसादला 10-15 मिनिटातच पोलीस चौकीत आणून जयकरांसमोर उभं करण्यात आले. जयकरांनी सूरज प्रसादला प्रश्न विचारण्यास सुरुवात करताच सूरज प्रसादने वरीलप्रमाणेच माहिती दिली. नारायण 3 तारखेला रात्री 9:30 पर्यंत जिवंत होता आणि तो जयराम बरोबरच होता ही गोष्ट जयकर सूरज प्रसादच्या साक्षीवरून सिद्ध करू शकत होते. त्यांनी सूरज प्रसादला आतल्या खोलीत बसवले आणि जयरामला आत बोलवले. जयरामच्या पाठोपाठ कामतांनी आत प्रवेश केला. कामतांनी एक कागद घेतला आणि ते जणू काही आपण जयरामचं स्टेटमेंटच घेतो आहोत अशा आविर्भावात बसून राहिले. जयकर आपल्या खुर्चीत बसलेले होते. जयरामकडे रोखून बघत ते शांतपणे म्हणाले, हा जयराम, 3 तारखेला रात्री 7:45 वाजता तू नारायणला टॅक्सीचा हिशोब देऊन निघून गेलास, बरोबर ना? हो साहेब, जयराम शांतपणे म्हणाला. जयकरांनी ही तितक्याच शांतपणे त्याला विचारलं, त्यानंतर तू कुठे गेलास? मी माझ्या घरी गेलो. सरळ घरी गेलास? हो. वाटेत कुठेच थांबला नाहीस? नाही साहेब, कुठेच थांबलो नाही. बरं, घरी गेल्यानंतर तू पुन्हा घराबाहेर पडला होतास का? नाही साहेब. तू घरी किती वाजता पोचलास? 8:30 वाजता. जयराम, जयकर रागाने ओरडले आणि ते उठून उभे राहिले. कामतही त्याचवेळी उठून उभे राहिले. जयकर रागाने लालबुंद झाले होते. जयरामच्या हृदयाचे ठोके चुकू लागले. तो भीतीने थरथर कापू लागला.
त्याचा हात पकडत जयकर मोठ्याने ओरडले, एक खोटं लपवण्यासाठी आणखीन 10 वेळा खोटं बोलू नकोस जयराम. 3 तारखेला रात्री तू घरी गेलासच नाही. तू घरी गेलास तो 4 तारखेला सकाळी 7 वाजता. त्याचवेळी तू तुझ्या बायकोला सांगितलंस की मी रात्री मजासवाडीत दुबेच्या घरी झोपलो होतो, पण तू दुबेच्या घरी पण गेला नव्हतास. जयराम, दुबे आत्ता इथे आलेला आहे. एवढं बोलून जयकरांनी दुबेला मोठ्यानं हाक मारली. त्याबरोबर एक शिपाई दुबेला घेऊन आत आला. दुबेला जयकरांच्या केबिनमध्ये पाहता जयरामला आश्चर्याचा धक्का तर बसलाच, शिवाय तो घाबरला. जयकर दुबेला उद्देशून म्हणाले, दुबे, तू याला ओळखतोस? हा, हो हो साहेब. हा 3 तारखेला रात्री तुझ्याकडे झोपायला होता? नाही साहेब, दुबे घाबरून म्हणाला. तसं जयकर जयरामला म्हणाले, आता बोल, 3 तारखेला रात्री तू जसा दुबेच्या घरी नव्हतास तसाच तू तुझ्या घरीही नव्हतास. आणि 3 तारखेला रात्री तू जर तुझ्याच घरी असतास तर जयराम, 4 तारखेला सकाळी 6 वाजता तुझ्या बायकोने तू रात्रभर बेपत्ता असल्याची तक्रार भोईवाडा पोलीस स्टेशनात नोंदवलीच नसती. जयराम, 3 तारखेला रात्री 7:45 वाजता नारायणला टॅक्सीचा हिशोब देऊन तू निघून गेलास खरा, परंतु तिथून तू सूरज प्रसाद चणेवाल्याच्या दुकानाबाहेर चणे खात उभा होतास आणि रात्री 9:30 वाजता तू नारायणच्या टॅक्सीतून त्याच्याबरोबर निघून गेलास. एवढं बोलून जयकरांनी सूरज प्रसादला हाक मारली. तसा सूरज प्रसाद लगेच आत आला. त्याला पाहता जयरामचे होते नव्हते तेवढे अवसान गळून पडले आणि तो रडू लागला. परंतु त्याच्या रडण्याचा परिणाम जयकरांवर होत नव्हता. ते दरडावणीच्या सुरात पुढे म्हणाले, बोल जयराम, 3 तारखेला रात्री 9:30 वाजल्यानंतर तू आणि नारायण कुठे गेलास? साहेब, जयरामने हात जोडले आणि तो रडत म्हणाला, मी तुम्हाला सगळं सांगतो साहेब, पण मला मारू नका. मला तुला मारायची इच्छा नाही जयराम, पण मला खरं काय ते सांग. जयकरांच्या केबिनमध्ये आता शांतता निर्माण झाली. जयरामचे हुंदके तेवढे आता शांततेचा भंग करत होते. जयरामने स्वतःला सावरले आणि तो शांतपणेच परंतु कसाबसा म्हणाला, साहेब, मी माझ्या शेठचा खून केलाय. जयकरांना हे उत्तर अनपेक्षित नव्हतेच, परंतु एखाद्या गुन्हेगाराने आपल्या गुन्ह्याची कबुली दिली म्हणजे काही ते प्रकरण संपत नसतं. उलट इथूनच त्याच्या बाळंतपणाची सुरुवात सुरू होते, कारण यानंतर ओघाने येणाऱ्या साऱ्या घटना एका चौकटीत पद्धतशीरपणे बसवायच्या असतात. जयरामने जयकरांजवळ जो कबुली जबाब दिला त्याचा सारांश थोडक्यात असा होता.